प्रणाम. आजचा व्हिडिओ जो आहे तो कॉन्ट्रोवर्शियल तर आहेच, आणि कसं आहे की कोर्टामध्ये काही वेळेला, आताच मी कुठल्या तरी एका चॅनलवर क्राईम स्टोरी ऐकत होतो, त्याच्यामध्ये तो जज म्हणतो की डेड बॉडी मिळालेली नाही पण खून झाला आहे, या दृष्टीने परिस्थितीजन्य पुरावा आहे. बॉडी सापडली का नाही, पण तरी देखील हा खून झालेला आहे या माणसाचा आणि त्याचे परिस्थितीजन्य पुरावे हे फिर्यादी पक्षाने सिद्ध केलेले आहेत. वकील जो असतो याचा बचाव पक्षाचा, तो सारखं म्हणतो की साहेब बॉडीच जर मिळाली नाही तर तुम्ही या निष्कर्षावर येताच कसे की मर्डर झालाय म्हणून. तर ते म्हणतात की काही वेळेला बॉडी जरी नाही मिळाली, आणि त्यांनी सुप्रीम कोर्टापासूनचे दाखले दिले त्या ह्याच्यामध्ये की जरी बॉडी मिळाली नाही तरी परिस्थितीजन्य पुराव्याने तुम्ही हे गृहीत धरू शकता की मर्डर झाला. जसं की जेसिका लालचं होतं की जेसिका मेली पण सगळेच निर्दोष सुटले, मग जेसिकाला मारलं कोणी? होती की नाही ती एक स्टोरी होती, त्याच्यावर पिक्चर पण आला होता, हु किल्ड जेसिका. कुणीच नाही मारलं, मग तरी मेलेली तर दिसतीये. ते काही वेळेला उलट पण असतं की बॉडीच सापडत नाहीये पण ती व्यक्ती गायब झालेली आहे आणि पुरावे असं दाखवत आहेत की ती व्यक्ती गायब केली गेलेली आहे. एकामागून एक सिक्वेन्स आहेत, ते सगळे सिक्वेन्स सिद्ध करतायत. आता मी जरा उपमा थोडी ऑकवर्ड होईल अशी दिली, पण मला एक जे प्रमेय मांडायचं आहे, मला जे नॅरेटिव्ह मांडायचं आहे ते हे आहे की देवेंद्र फडणवीस हे देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांची अवहेलना करण्याचा, अपमान करण्याचा, बामणी काव्यानी त्यांना डिस्टर्ब करण्याचा, त्यांना इरिटेट करण्याचा, त्यांना खजील करण्याचा, त्यांना कुठेतरी त्यांची फजिती झाली आहे असं सिद्ध करण्याचा, त्यांना कुठेतरी राजकीय दृष्ट्या त्यांचं अवमूल्यन, अधोमूल्यन केलं जात आहे, हा सेन्स लोकांमध्ये निर्माण होईल अशी एकही संधी गमावत नाहीत.
होय, फडणवीस चतुर आहेत, चाणाक्ष आहेत, चाणक्य आहेत, पण ते त्यांच्या चाणक्य नीतीचा वापर हा एकनाथ शिंदे यांना कट टू साईज करण्याकरता, त्यांचा अवमान करण्याकरता करतायत असं माझं मत आहे. मी उगाच दुसऱ्या कोणाला कोट करत नाही, मी दुसऱ्या कोणाचा हवाला देत नाही, मी दुसऱ्या कोणी मला हे सांगितलंय आणि पुराव्यानिशी माझ्याकडे सिद्ध केलंय असंही म्हणत नाही. याचं कारण असं आहे की मी जी विधानं करतोय त्याला मी जबाबदार आहे असं मी समजतो. दुसऱ्या कोणीतरी मला हे जरी सांगितलेलं असलं तरी देखील मी त्या व्यक्तीला कोट करत, जनरली तुम्हाला माहिती आहे की मी व्यक्तीला कोटच करतो की अमुक एक व्यक्ती अमुक एक असं म्हणाली, आणि ते करण्यामागे माझा हेतू हा असतो की त्याला ऑथेंटिसिटी यावी. तुम्ही पण असं म्हणावं की नाव घेतलं रे त्यांनी, अनिलनी किंवा अनिलजींनी नाव घेतलं, म्हणजे त्या व्यक्तीला इन्कार करणं भाग पाडतं ना, त्या व्यक्तीला इन्कार करणं भाग पडतं. मग ठीक आहे, इथे एक सिच्युएशन मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही बघा की एक तर असं आहे की शिंदे साहेब हे असे सरळ आहेत, पारदर्शक आहेत, दिलखुलास आहेत आणि फार त्याच्यामध्ये काय कॉम्प्लिकेटेड असे काही टोले टाले करावे, कारस्थानं करावी, कट करावेत आणि काहीतरी समोरच्याला शह प्रतिशहाचं राजकारण करावं, हा त्यांचा ओव्हरऑल स्वभाव नाही हे तुमच्या एव्हाना लक्षात आलं असेल. अगदी त्यांच्या अंगावर जोपर्यंत ती गोष्ट येत नाही, आलात अंगावर तर घेऊ शिंगावर, हे त्यांचं प्रिन्सिपल आहे आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी फडणवीसांना देखील वेळोवेळी धडे शिकवलेले आहेत. त्याची बरीच उदाहरणं तुम्हाला देता येतील, काही ऑन the record आहेत, काही ऑफ the record आहेत. पण कसं आहे ना की मी ज्या वेळेला तुम्हाला सांगेन की अमुक एका प्रसंगात तमुक एक झालं होतं, आठवतंय का? तुम्ही म्हणाल अरे हो हो हो, खरंच असं झालं होतं. आणि मग तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्ही म्हणताय ते तथ्य आहे बरं का, हे असं झालं होतं. साधी गोष्ट आहे. अनेक उदाहरणं मी देऊ शकतो ज्याच्यामध्ये फडणवीसांनी शिंद्यांना ऑकवर्ड केलं आणि अनेक अशी उदाहरणं की ज्याच्यामध्ये शिंद्यांनी फडणवीसांना संकटात टाकलं. एक उदाहरण देतो की फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं नाहीये, फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं नाहीये आणि ही गोष्ट त्यांच्यापासून तुम्ही लपवून ठेवा, त्यांना अजिबात सुगावा लागू देऊ नका, नाहीतर ते त्यांच्या लॉबीज ऍक्टिव्ह करून तुम्हाला मुख्यमंत्री होऊ देणार नाहीत, असं अमित शहा यांनी असं अमित शहा यांनी मी नावं घेतोय, एकनाथ शिंदे यांना सांगितलं होतं. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी थांग पत्ता लागू दिला नाही फडणवीसांना अनाउन्समेंट येईपर्यंत की ते मुख्यमंत्री होणार नसून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आहेत. हा सगळ्यात मोठा फडणवीसांच्या आयुष्यातला त्यांना मिळालेला धक्का होता. ते असे सरसावून बसलेच होते की आता आपलं नाव येणार, त्यांना माहिती नव्हतं. गंमत अशी की असं म्हणणं योग्य आहे की नाही मला माहिती नाही, तो औद्धत्याचा भाग ठरेल का, नाही उद्धटपणाचा भाग ठरेल का नाही मी सांगू शकत, पण मी एवढं सांगू शकतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार आहेत आणि फडणवीस होणार नाहीत हे मला माहिती होतं, हे मला माहिती होतं. आणि माझ्याकडून ते एका व्यक्तीकडे त्याची वाच्यता झाली असल्यामुळे ते तीन व्यक्तींना माहिती होतं, पण फडणवीसांना नव्हतं माहिती, फडणवीसांना माहिती नव्हतं. आणि हा मुळामध्ये गेम होता अमित शहांचा, पण त्यांनी तो वाजवला होता एकनाथ शिंदे यांच्या मार्फत. एकनाथ शिंदेवर ऑकवर्ड पोझिशन होती की फडणवीस त्यांना मदत करत होते करत होते म्हणजे फडणवीसांनी अनेकांच्या मार्फत इन्क्लुडिंग मी असे एकनाथ शिंदे यांना निरोप दिले होते की आता साहस करा, फार झालं, पेशन्सचा तुम्ही आमच्या हे करताय, अंत बघताय, आता या बाहेर तुम्हाला जेवढे कमी पडतील तेवढे आम्ही देतोय, तुमच्याकडे वीस पंचवीस आहेत, काय राहतील तुम्हाला कमी पडतील पंधरा वीस पंचवीस, तेवढेच्या तेवढे आम्ही देतो, तुमची बाजू ह्याच्यामध्ये अडकणार नाही, तुमच्या पक्षांतर काय दिवा येतात याची आम्ही काळजी घेतो. हा निरोप किमान अनेक लोकांकडून पाठवला असेल, मला माझ्या मार्फत पाठवला आहे मला माहिती. आणि मी बोललो पण होतो एकनाथ शिंदे यांना की आता फार लांबच चाललंय, सगळेजण इम्पेशंट झालेत की आता बस झालं, आता करा. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की योग्य वेळ आल्याशिवाय करेक्ट कार्यक्रम केला तर अंगाशी येऊ शकतो. याच्यामध्ये एक अंगाशी येऊ शकतो म्हणताना एकनाथ शिंदे यांच्या मनात कदाचित असंही असू शकतं किंवा असेल की भाजपवाल्यांची तरी काय गॅरंटी द्यायची.
त्यांची तरी काय गॅरंटी द्यायची? चौदा साली याच भाजपवाल्यांनी केवळ एका सीट करता युती तोडली होती. Do you remember? आठवतंय तुम्हाला? फक्त एक सीट, ही सीट दिली की युती होत होती आणि ही सीट नाही दिली म्हणून युती तुटत होती. ऐकलं नाही भाजपवाल्यांनी? एका सीट करता शिवसेनेची युती तोडली आणि नंतर त्याच शिवसेनेबरोबर सत्ता पण भोगली. पण हे उदाहरण त्यांच्यासमोर होतं की एका सीटसाठी सुद्धा ते तोडू शकतात. आणि आताही आताही ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांना घोळवायचा, लोळवायचा, चोळायचा, हा सगळे अळ वापरा याचा प्रयत्न करतोय, ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. त्याचा त्यांना संताप येतो आहे. अरे मुख्यमंत्र्यांच्या मुलाची सीट तुम्ही अनाऊन्स करू देत नाही, तुम्हीच नाही करू देत ना, तुम्ही करू शकत होतात. जेव्हा डोंबिवलीतल्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगची दृश्य टीव्हीवर दाखवली, बघा कसे हसरे चेहरे त्यांचे, पहा ती व्हिडिओ, कसे हसरे आणि सूड घेतल्यासारखे श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला आम्ही पाठिंबा देणार नाही, त्यांच्यासाठी काम करणार नाही असं सांगणारे चेहरे, ही कॅसेट बघून खरं म्हणजे फडणवीसांनी त्या सगळ्यांवर कारवाई करायला पाहिजे की तुम्ही भारतीय जनता पक्षाचे मेंबर आहात, काय हसताय तुम्ही आनंदाने, आसुरी आनंद दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर की आम्ही नाही करणार आहोत एकनाथ शिंदे यांचं काम. आणि ते मी इथे असताना, मी महायुतीचा एक प्रणेता असताना एकनाथ शिंदेकडून ती क्लिप फडणवीसांकडे काही क्षणात गेली की हे तुमचे लोक बघा, यांच्यावर काय कारवाई करणार आहात. आणि दुसरी एक धमकी दिली गेली की हे असंच जर माझ्या मुलाच्या संदर्भात घडत असेल तर माझ्याच खासदारांमध्ये, आमदारांमध्ये चर्चा होणं स्वाभाविक आहे की जो स्वतःच्या मुलाला तिकीट देऊ शकत नाही, वेळच्या वेळी पहिल्या यादीमध्ये अनाऊन्स करू शकत नाही, तो आम्हाला काय तिकीट देणार, तो काय आमची बाजू लावून धरणार. फडणवीस त्याला गंडावणार, फडणवीस त्याला असा संकटात लोटणार, बदनामीत लोटणार, अशी छी थू करायला लावणार. स्वतःच्या मुलाला तिकीट नाही, अरे पहिल्या यादीत पहिलं नाव त्याचं असायला पाहिजे होतं, तो मुख्यमंत्र्यांचा मान राहिला असता. तुम्ही देत नाही.
ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी असं सूचित केलं, आता या बिहाइंड the curtain गोष्टी येतील का नाही मला माहिती नाही आणि त्या कोणी खऱ्या मानेल का नाही मानेल ते पण मला माहिती नाही, पण I don't care. जे घडलं असं मला कळलं ते मी तुम्हाला सांगतो की ती क्लिप पण फडणवीसांकडे गेली की हे बघा तुमचे निर्लज्ज हसणारे, आसुरी हसणारे लोक, काय दखल घेणार तुम्ही यांची. आणि दुसरी, जर अशा रीतीने माझा अपमान होणार असेल तर मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो, हे सरकार कोसळेल. काय बोललो मी? मी साधं नाही बोललेलो, काहीतरी कॅज्युअली नाही बोललेलो. फडणवीसांना शिंदे यांनी चिडून असं सांगितलं की जर अशाच प्रकारे वागलीतलं जाणार असेल आणि प्रत्येक ठिकाणी सीटच्या संदर्भामध्ये अपमान केला जाणार असेल, एकनाथला आपल्या ह्याला श्रीकांतला सीट न देणं हा जाणीवपूर्वक केलेला अपमान आहे आणि तो फडणवीसांनी केलेला आहे. फडणवीसांनी नंतर घाबरून ज्या वेळेला शिंदेनी अशी धमकी दिली की मी कदाचित मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देईन, तुम्ही जर अशा तऱ्हेचे चाळे करणार असाल, माझ्या प्रतिष्ठेशी खेळणार असाल, माझ्या इज्जतीशी खेळणार असाल, माझ्या इज्जतीचा फालुदा करणार असाल, तर मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो. काय सरकार आणायचं आणा, जा अजितदादांबरोबर जा आणि आणा सरकार. राष्ट्रपती राजवट लागली असती. देवेंद्र फडणवीस यांना तेव्हा हे लक्षात आलं की आता चिडलेले जे शिंदे आहेत ते राजीनामा देऊ शकतात मुख्यमंत्री पदाचा आणि आपल्याला अडचणीत आणू शकतात, संकटात आणू शकतात आणि हे सगळं उधळून लावू शकतात डाव. तेव्हा त्यांनी घाईघाईनी जे फडणवीस तोंडातून शब्द काढत नव्हते यांनी घाईघाईनी हा जो मेळावा झाला यांचा आणि जे निर्लज्ज भेसूर आसुर पद्धतीने हसत होते की एकनाथ शिंदे यांना आम्ही सहकार्य <laughs> करणार नाही. त्यानंतर पाचव्या मिनिटाला स्टेटमेंट येतं की कल्याण डोंबिवलीमधून एकनाथ शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे लढणार. पाच मिनिटात असं काय घडलं, काय एकनाथ शिंदेनी त्यांना मेसेज दिला की ज्यामुळे तात्काळ त्यांनी सांगितलं जे आधी सांगत नव्हते. का नव्हते सांगत? त्या कार्यकर्त्यांना झापणारं पण त्यांनी काहीतरी बोलायला पाहिजे होतं की हा महायुतीचा प्रश्न आहे. शिवसेनेचे प्रवक्ते बोलले की हा महायुतीचा प्रश्न आहे आणि याचा निर्णय महायुती घेते. असे डोंबिवलीतले दहा कार्यकर्ते, पंधरा कार्यकर्ते, पंचवीस कार्यकर्ते जमतात आणि ते म्हणतात की आम्ही मदत करणार नाही. मग मी तर ज्या क्षणी ते ऐकलं त्या कार्यकर्त्यांचं भेसूर हसणं, असुरी हसणं, त्या क्षणाला मी एकनाथ शिंदे यांना मेसेज पाठवला की जेवढ्या जागी हे तुम्हाला सहकार्य करायला नकार देतील तेवढ्या जागी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला तुमचं शिवसेनेचे लोक सहकार्य करणार नाहीत असा मेसेज द्या तुम्ही फडणवीसांना की जर तुम्ही कल्याण जागेच्या बाबतीमध्ये सहकार्य करणार नाही अशी भूमिका तुमचे लोक घेतात आणि त्यांच्यावर कारवाई करत नाहीत तर पुण्यामध्ये ठीक आहे, एकनाथ शिंदे गटाचे लोक सुद्धा तुम्हाला सहकार्य करणार नाही, नाही करणार तुम्हाला मतं. हे असेच भेसूर असुर आणि <laughs> असे चेहरे करत असे ग्रुपनी एकनाथ शिंदेच्या चिरंजीवांना श्रीकांत शिंदेना मदत करणार नाही असं सांगणार तर मग पुण्यामध्येही हा तमाशा होऊ शकतो. पुण्यामध्ये देखील एकनाथ शिंदेची माणसं उतरू शकतात. एकनाथ शिंदेनी जर सांगितलं उतरा आणि जशास तसे द्या, तुम्ही हे असेच भेसूर चेहरे करा, ते आलेत ना चेहरे असे हसताना आलेत ना क्रूर भेसूर, हा, आणि ती माणसं दिसली आहेत सगळी कोण कोण आहेत ती. खरं म्हणजे नुसतं एवढं अनाऊन्स करून थांबता कामा नये फडणवीसांनी की एकनाथ चिरंजीव श्रीकांतचं तिकीट नक्की आहे तिथून. ही नुकसान भरपाई झाली अब्रूची, अब्रूची नुकसान भरपाई देतात ना तशी अब्रूची नुकसान भरपाई दिली फडणवीसांनी, पण त्यांनी कारवाई काय केली? तुमच्या पक्षाशी शिस्त मोडली का नाही? एकनाथ शिंदेच्या मुलाशी सहकार्य करणार नाही असं तुम्ही निर्लज्जपणे हसत असं सांगता आणि वर कॅमेराकडे पाहून तुम्ही हातवारे करता आणि फडणवीस कारवाई नाही करत. तुम्हाला दिसत नाहीत ती माणसं, त्यांना बोलवता नाही येत तुम्हाला, तुम्हाला तर दिसली आहेत कोण कोण आहेत ती, बोलवा ना, तुम्हाला माहिती आहे ना कोण लीडर आहेत त्यांचे. मग फडणवीसांनी बोलवायला पाहिजे होतं. पाच मिनिटात असं काय घडलं फडणवीसांनी उत्तर द्यावं की ज्याच्यामुळे पाचव्या मिनिटाला त्यांनी जाहीर केलं की एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हेच कल्याण डोंबिवलीचे उमेदवार असते. हे अधिकार नाही सुचलं त्यांना. पहिल्याच यादीमध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव का येऊ दिलं नाही, का येऊ दिलं नाही? ही अनिश्चितता ठेवून एकनाथ शिंदे यांना कोंडीत पकडण्याचा डाव चालला होता. याच्या अगेन्स्ट कुठे बार्गेन चालली होती? चाललीच होती. अत्यंत गैर. मी तुम्हाला सांगू, एकनाथ शिंदे खूप दुखावलेले आहेत. माणूस सरळ आहे, सरळपणाने ते मोदी शहांशी जे बोलले, शहांनी जी त्यांना आश्वासनं दिली. तुम्ही आता एकीकडे असंही म्हणताय की एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर आम्ही निवडणुका लढवणार आणि दुसरीकडे गॅरंटी पण देत नाहीये की निवडणुकीनंतर त्यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवून त्यांनाच मुख्यमंत्री करणार. तुम्ही तर पर्यायी, तुमचे तर अध्यक्ष वगैरे पण म्हणतात, तुमच्या मनातले मुख्यमंत्री कोण?
हो हो असं करतात ना, डोळे वटारून वटारून. मग त्यावेळी तुम्ही एकनाथ शिंदेना आव्हान देत असता. एकनाथ शिंदेना परत करू का नाही याची गॅरंटी नाही असं सूचित करत असता. तुमचा अध्यक्ष लोकांना विचारतो आपल्या, तुमच्या मनातलं कोण, मग ते काय नाही म्हणणार आहेत. फडणवीसांनी या सगळ्याला आळा घालायला पाहिजे. अजितदादांचे देखील जे अपमान होत आहेत तो विषय वेगळा आहे म्हणून मी आज याच्यात मिक्स करत नाही. पण एकनाथ शिंदे यांच्या मुलाचं पहिल्या यादीत नाव अनाऊन्स न करणं, आजही त्यांना ताणामध्ये ठेवून, आत्ता ज्या वेळेला चपराक बसली, शिंदे ज्या वेळेला राजीनामाच देतोपर्यंत गेले, त्यावेळेला फडणवीसांनी अनाऊन्स केलं की नाही नाही कल्याणमधून हेच. मग आधी का नाही केलं? का त्यांचा अपमान सतत होत ठेवला? का ते टेन्शन ठेवलं? का तुमचे ठाण्यामधले भारतीय जनता पक्षवाले ठाण्यातल्या महापालिकेवर आणि भ्रष्टाचारावर आणि एकनाथ शिंदेवर आक्षेपार्ह विधानं करत राहिले तरी त्यांना तुम्ही कुठलीही शिक्षा दिली नाही. उलट त्यांचं नाव तुम्ही लोकसभेकरता ठाण्यातून चालवलं. तुम्हाला ठाण्याची लोकसभा पण हवी आहे. ठाण्याची लोकसभा एकनाथ शिंदे यांनी गमावणं म्हणजे नाचक्की आहे. हे त्यांचा बालेकिल्ला आहे, तो बालेकिल्ला हिरावून घ्यायचा आहे तुम्हाला. कल्याणमध्ये तर अस्थिरता ठेवलीच आहे, शिवाय ठाण्यामध्ये तुम्हाला तो बालेकिल्लाही हवा आहे. शिंदे जर झुकले असते तर तुम्ही कल्याण आणि ठाणे पण घेतलं असतं कदाचित. काय सांगावं, भरोसा नाही. आता ठिकठिकाणी तुमच्या मारामाऱ्या चालू आहेत, ज्या पद्धतीने या मारामाऱ्या चालू आहेत आणि ठिकठिकाणी ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जाहीरपणे बोलतात की आम्ही मदत करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही, त्या सगळ्या ठिकाणी दोघांचेही उमेदवार धोक्यात येतील. यांनी जर ठरवलं की ठीक आहे तुम्ही नास कल्याणमध्ये नाही करत का, मग आम्ही पुण्यात नाही करत, जा, होऊनच जाऊ दे. तुम्ही जेवढ्या ठिकाणी आम्हाला सीटवर असं सांगाल की आम्ही सहकार्य करत नाही, तेवढ्या सीटवर आम्ही पण करत नाही. शिंदे करू शकतात असं. त्यांच्या एक हाती फडणवीसांना निदान वरती अमित शहा आणि मोदी आहेत, जे मुळातच त्यांच्या विरोधात आहेत. आणि हे मला दुसऱ्या कोणी नाही, चंद्रकांत दादा पाटलांनी सांगितलंय की मोदी विरोधात आहेत त्यांच्या. चंद्रकांत दादा पाटलांनी सांगितलंय की शहा विरोधात आहेत, आणि तो गौप्यस्फोट मी यापूर्वीच केलाय. कमाल आहे.
एकनाथ शिंदे यांना डिवचू नका, एवढंच मला सांगायचं आहे. आज तुम्ही अनाऊन्स केलं की एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हेच कल्याण डोंबिवलीचे हे असतील. तुम्ही पाणी टाकलंय त्याच्यावर, पण अग्नी अजून आतून धुमसतोय, एवढंच मी सांगू इच्छितो. एकनाथ शिंदेच्या वाट्याला जाऊ नका, महागात पडेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.